आम्ही आलोय आमच्या पानवलच्या धबधब्यावर. चला दाखवते तुम्हाला धबधबा. ह्या दोन पोरी घेऊन आले मी सोबत, म्हणजे मी नाही आणले, त्यांनी मला आणले. चार वेळेला मी येऊन गेले, पण काय भिजायला भेटलंच नाही. एवढी गर्दी असते की भिजायलाच नाही भेटत मला. त्यामुळे आज मी भिजूनच जाणार हे ठरवून. सोना उभे जाऊ की नको जाऊ की नको करते. आणि आता आमचं पिंकू मारणार आहे सुरकांडी. मी पण जरा म्हटलं पाण्याचा आनंद घेऊया. आज थोडी गर्दी कमी आहे, त्यामुळे जरा आम्हाला बरं झालं, नाही ते शनिवार रविवार खूप गर्दी असते. म्हटलं जरा फोटोसाठी पोज देऊया. हे पाणी आता जरा तुम्हाला स्वच्छ दिसतंय, पण शनिवार रविवार याचे पूर्ण लाल पाणी झालेलं असतं, माती. हां, आता पुणेकर निघाले पोज द्यायला. तर अशी राहू की अशी राहू, म्हणलं काढ फोटो काढ फोटो काढ. आणि हो रे का. तर चला आता आम्ही निघालो, खूप झालं, त्यामुळे आता आम्ही घरी निघालेलो आहोत. तुम्हाला आमचा धबधबा आवडला असेल तर नक्की या. बाय.